जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. नमस्कार, माझे नाव वैशाली दीपक लकडे. मी यवत, तालुका दौंड, जिल्हा पुणे येथून बोलत आहे. माझा विषय आहे घर सांभाळणाऱ्या महिलांचे योगदान अदृश्य पण मोलाचे. प्रथमतः मी माझ्या बोलण्यास सुरुवात करण्याआधी Prabodhan मंच यांचे आणि आयोजकांचे खूप खूप आभार व्यक्त करते, कारण मला प्रथमतः अशी बोलण्याची संधी दिली. आणि खूप अशा सर्वसामान्य महिला आहेत ज्यांना घरातून बाहेर पडता येत नाही, त्यांच्यासाठी हे खूप छान असे व्यासपीठ आहे. बिझनेस करणाऱ्या महिला, जॉब करणाऱ्या महिला यांना बोलण्यासाठी खूप अपॉर्च्युनिटी असतात, पण सर्वसामान्य महिलांना ते भेटत नाहीत आणि ती तुम्ही आम्हाला दिलीत त्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार व्यक्त करते आणि माझ्या बोलण्यास सुरुवात करते. राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ, स्त्री शिक्षणाच्या आद्य क्रांतिकारक क्रांतीज्योती, स्त्री सन्मानासाठी, स्त्री हक्कासाठी ज्या माऊलीने रणरागिणीने लढा दिला, अशा प्रत्येक माऊलीला रणरागिणीला स्मरून मी माझ्या बोलण्यास सुरुवात करत आहे. झोपेचं सोंग घेतलेल्यांना उठवावं कसं, बहिरेपणाचं ढोंग घेतलेल्यांना सुनवावं कसं, आपल्या समाजाला शिक्षणाच्या प्रवाहात आणावं कसं, शिक्षण हेच आपलं जीवन आहे हे समजावून सांगावं कसं, पटवून द्यावं कसं. आपला समाज, आपला देश प्रगती करत आहे, प्रगतीच्या वाटचालीवर आहे, तरी आपल्या समाजात स्त्रियांना पाहिजे तेवढे महत्त्वाचे स्थान नाही मिळत. म्हणून एका स्त्रीला म्हणजे तिच्या मुलीला आईच्या गर्भातच मारून टाकलं जातं, तेव्हा ती उमलती कळी, तो निष्पाप जीव आपल्या आईला बोलतो, अगं आई गं, पुरुषत्वाच्या ओझ्याखाली लपलेलं स्त्रीचं जग उघड्या अश्रुनयनांनी बघायचंय, काळाच्या पडद्याआड ओढू नको आई, मलाही जगायचंय, मलाही जगायचंय. आपण असं नाही केलं पाहिजे. आपण म्हणतो मुलगा झाला तर चालेल, मुलगी झाली तर नको. का? मुलगी आणि मुलगा हे आपल्याच देवाचं वरदान समजून आपण नाही का हो स्वीकारू शकत? तरी आपल्याला मुलगाच हवा. जब फूल ना रहे धरती पर, जर मुलीच नाही राहिल्या तर? जब फूल ना रहे धरती पर तो फल कहाँ से लाओगे, अंश काट कर तुम अपना वंश कहाँ से बढ़ाओगे. जर मुलीच नाही राहिल्या तर तुम्ही तुमच्या वंशाचा दिवा कुठून आणणार, कुठून पैदा करणार? तरी आपल्याला मुलगाच हवा, कारण आपली संस्कृती पुरुषप्रधान संस्कृती. रात्री दारू प्यायची आणि बायकोला मारायचं, हीच का हो आपली पुरुषप्रधान संस्कृती? कुणी सांगेल का मला, हीच का आपली पुरुषप्रधान संस्कृती? तरीही आपल्याला मुलगाच हवा. पण मुलगा फक्त एकच घरचा वंशाचा दिवा असतो. मुलगी सासर आणि माहेर हे दोन्ही घरं तेवत ठेवणारी एक धगधगती ज्योत असते, हे मात्र आपण विसरतो.
पण बाहेरच्या समाजात स्त्रियांचे एवढे अव्वल स्थान आहे आणि आपल्या समाजात इतके लहान, तरी आपल्याला मुलगाच हवा असतो. आणि म्हटलं जातं की स्त्री पुरुष समानता. कुठे आहे स्त्री पुरुष समानता? अरे आपण मुलीचं सगळंच बदलून टाकतो. तिचं राहणं बदलतो, तिचं बोलणं बदलतो, तिचे कपडे बदलतो, तिचं फील्ड बदलतो. नाही तू असंच केलं पाहिजे. आपण जरी एखाद्या स्त्रीने ठरवलं की मला जॉब करायचा आहे, मला माझ्या पायावर उभं राहायचं आहे, तर आप चार लोकांनी सजेस्ट केल्यानंतर मग त्या स्त्रीने विचार करायचा की बाबा हे करू का नको, ते करू नको का नको, घरच्यांना चालेल का? का मुलगा पस्तीशीत करिअर करू शकतो पण मुलगी सत्तावीसमध्ये नाही करू शकत का? ती स्त्री आहे. मग कुठे स्त्री पुरुष समानता? कुठे? आता त्याचं झालं असं की माझा विषय आहे घरातील काम. जेव्हा महिला घरात काम केलं जातं, आता मी जे काम करते त्या कामाचा मला मोबदला मिळत नाही. मी शेती काम करते. आम्ही बारा बारा तास काम करतो. सकाळी आठ वाजल्यापासून रात्री आठ वाजेपर्यंत शेतात काम करतो. पण आम्हाला शंभर रुपये लागले तरी मागताना विचारलं जातं की तुला कशासाठी हवेत, काय करायचे. म्हणजे घरच्यांची करोडोची संपत्ती असू द्या, पण स्त्रीचे स्वतःचे पंधरा हजार जरी कमवले ना तरी ते कुणी विचारणार नाही आपल्याला की बाबा तू त्याचं काय केलंस, कशावर खर्च केला. एखादी स्त्री आजारी पडली तर तिला कोण विचारतं का तू जेवली का, तू काही खाल्ले का? त्या दिवशी सगळे बाहेर जातात, मस्त जेवून येतात. अरे तिच्यासाठी पार्सल तरी घेऊन या. पण आजकालच्या मुली त्यांना पिरियड येतात, मग त्या बोलतात मी आज करू शकत नाही, माझा मूड आज स्विंग्स आहे. मग त्याला कारणीभूत सगळ्याच महिलांना तसं गृहीत धरलं जातं. आता एखादी जर महिला, एखादी मुलगी जर समजा स्पष्ट व्यक व्यक्त करत असेल, स्पष्ट बोलत असेल, तिला ऐकून घ्यायची सवय नसेल तर ती कॅरेक्टरलेस असते असं नसतं. माझंच उदाहरण घ्या. मी मला पोलीस व्हायचं होतं, पण आमच्या समाजामध्ये लवकर मुलींचं लग्न केलं जातं. मला अजूनही असं वाटते की व्हावं मी पोलीस, पण नाही होता येत. का? बंधन आहे, तू एक स्त्री आहे. मग आपण पोलीस व्हायचं तर लांब, आपण एखादी गोष्ट घरच्यांच्या मनाविरुद्ध जरी केली तरी लगेच माहेरी फोन जातो, तुमची मुलगी अशीच करते, तुमची मुलगी तशीच करते. मग तेव्हा कुठं म्हणतात का? आपण जर समजा महिन्यातनं एखाद्या दिवशी वेगळं काही करण्याचं ठरवलं तर तेव्हा मग मग घरकाम आपण सगळं करतो, त्यावेळेस मग म्हणतात का की नाही बाबा ती महिनाभर सगळं करते तर आपण एक दिवस करू? नाही करत. त्यांना आपल्याकडूनच अपेक्षा असतात. त्यामुळे कुणाच्याच गुड बुक्समध्ये बसण्याचा प्रयत्न नका करू. आपण जसे आहोत तसे दुसऱ्यांसमोर प्रिपेअर व्हा. आपण चार दिवस करतो, आठ दिवस करतो, महिनाभर करतो, मग लोकांच्या अपेक्षा वाढत जातात आणि त्याच्या आपल्या आपल्याला त्याचे समाधानही जर नाही भेटले तर मग आपण हे होतो पूर्ण, म्हणजे नाही का विचार बदलतो की नाही आता आपण आपण आज जसे आहोत तसेच आपण हे करायचं.
मग लोकांना वाटतं कालपर्यंत तर ही चांगली होती, आज का अशी वागायला लागली? म्हणजे जेवढी स्प्रिंग दाबली जाते ती प्रकर्षाने उचलली जाते. त्यामुळे ना तुम्ही जसे आहात तसे प्रिपेअर करत चला. काही कुणाच्या गुडबिक्समध्ये बसू नका. समाज ॲक्सेप्ट करेल नाही हा वर्ड मुलींसाठी, मग नाही मुलींसाठी तर लागूच नाही आहे. तुम्ही लग्नच करू, आपण जर म्हटलो नाही मला हा मुलगा का का नाही करायचं लग्न, म्हणजे प्रत्येक वेळेस आपल्यावरती का हा ऑब्जेक्शन घेतला जातो. त्यामुळे आपण जसे आहोत तसे समाजासमोर प्रिपेअर करा स्वतःला. मग आपण जर म्हणलं नाही लग्न करायचं नाही मला, तर ऐकतात का घरचे? त्यामुळे हा विचार आपण सोडून द्या. खरं तर स्त्री जन्माविषयी जर बोलायला गेलं तर मला खूप काही बोलण्यासारखं आहे, पण वेळेचं बंधन आहे, त्यामुळे मी माझा विषय इथंच थांबवते. आणि खूप खूप धन्यवाद Prabodhan चॅनेलने मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल त्यांचे मनापासून खूप आभार व्यक्त करते आणि थांबते. धन्यवाद.
श्रोते प्रेक्षक हो, तुम्हाला आमच्या या स्पर्धकाचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आता या स्पर्धकाला विजयी करण्यासाठी तुम्ही देखील मदत करू शकता. त्यासाठी तुम्हाला या व्हिडिओला लाईक करायचा आहे. स्पर्धकाला प्रेरित करण्यासाठी किंवा या विषयावर तुमचे मत कमेंटमध्ये व्यक्त करायचं आहे. त्याचबरोबर या स्पर्धकाला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ शेअर देखील करायचा आहे. Prabodhan बहुउद्देशीय संस्था महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात विविध शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रमांचे आयोजन करत असते. ही स्पर्धा अशाच उपक्रमांचा एक भाग आहे. तुम्ही देखील Prabodhanच्या या परिवारात सामील होऊ शकता. Prabodhanच्या विविध उपक्रमांची अपडेट मिळवण्यासाठी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले मनपूर्वक आभार आणि खूप खूप धन्यवाद.